तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
आज सकाळ सकाळी ट्रॅक्टर चालू केला ह्यांनी, ट्रॅक्टर जोडून दिला त्यांना, मशीन आणून लावली आपली सावलीला तिकडं. आता रोटावेटर जोडलाय. अशाच तुरीत नांगरायला काही जात नाही रान, त्याच्यामुळं मग असं खाली पाडलं एकदा तुरी की म्हणजे नांगरून घ्यायला बरोबर होईल. कुठलंही मेहनत करायचं असू द्या, दारं धरायचं असू द्या, ट्रॅक्टरने रानात मेहनत करायची असू द्या, बगळं लगेच पाठीमागं असतं तर हजरच. सगळीकडे पक्षी आले ते, बगळं थोडंच येतं पण येते हळू हळू हळू, नाही का? कसं दिसायला लागलं बघा रान लगेचच. गॉगल धरा. तुरीच्या रानाची मेहनत होस तर इकडं गहू कापायला येतोय. पिवळा दिसायला लागला बघा आता, हिरवागार असं दिसेना, पिवळा पिवळा दिसायला लागला. एक आठवड्याच्या नंतर असं पिवळा दिसायला आणि तिथनं पुढं कापायला चालूच करावं लागेल आपल्याला. हे सुद्धा 8 दिवस इकडं कामं करून घ्यायचे. डाळ बनवायची आपल्याला, भरपूर ऑर्डर आल्या त्या डाळीच्या. कामं तर लई पडले ते. आज रविवार आहे, जरा निवांत चाललंय. आपल्या लिंबूनीची लिंब भरपूर आहे ती बरं का. आता अजून लागले ती सुद्धा भरपूर अशी. अशी लिंब आहे ती, इतकी खाली आहे ती लिंब, दाखवते तुम्हाला. हो का, असं वाटतंय ही खाली तुटून पडले ते, पण तुटून नाही पडलेली, झाडालाच आहे ती. हो का? ही गळून पडले खाली पिकून. झालं काय एक तुकडं?
हा, एक एकराचं तुकडं झालं. म्हणलं आता बाकीचं राहिलं उद्या घ्या, उशीर होईल, आंघोळी करायची, बाकीची कामं बी आहेत अजून. त्या डाळीचं बघायचे, आता डाळ काढायला बसू लगेच. हा.
हा.
त्याला पाणी दिलं पाहिजे ना सारखं, पाणी कमी होतंय.
पाणी कमी होतंय त्यातलं.
उन्हाळ्यामुळं बारकी बारकी रोपं पण ह्याच्यात आले ती परत
लय आली ती.
बर.
आता मला वाटतं ही रोप आपण तिकडं पावसाळ्याच्या तोंडालाच लावतो वर.
नाही ना, आता लावली तरी येते ती. काय
पण आता आपल्याला कामच एवढी येते की त्यातनं सवडच मिळणार.
करायचं, तास एक तासाचं काम आहे फक्त. लय.
हाय पण.
आणि ती कमळ माझं मला ती कमळ लावायचं होतं, ही नव्हतं लावायचं, पण आता ती काही याय नाही, फुटूनच याय नाही. त्याच्यावर पीठ टाकलं ना तो असं, त्याच्यामुळे ती बुरशी लागली त्याला, म्हणून नाही ते असं आहे.
हम्म. नसू द्या आमची मना नीट.
एखादा माणूस काय करत असलं की त्याला
आमची मना नसू द्या नीट, तुमची हाय ती चांगली. उगा सकाळ सकाळ डोकं खाऊ नका.
झालं सगळं, आंघोळ ही झाली, फ्रेश झालो मस्तपैकी. इकडे चालू आहे आपल्या सकाळच्या जेवणाची तयारी. कोथिंबीर ताजी ताजी, तीळ खोबरं, तीळ खोबरं घेतल्यावर शेंगदाणा टाकायची गरज नाही परत, का टाकणार परत? लय काय गरज नाही एवढी, कारण की तिळात बी तेल आहे, खोबऱ्यात बी तेल आहे.
टाकणार. थोडं थोडं घेतलेलं असतं ते.
आणि आपला काढा तयार झाला आहे, काढा.
चहा नाही हो.
चहा, नैसर्गिक चहा.
साखर गुळ काहीच नाही टाकलेलं फक्त.
हां, घ्या करून. कशी झाली भाजी? चांगली झाली ना? चला. बैंगन धुतली मागे,
हा.
वांगी धुतली. शेंगदाण्याची ही एक जात आहे, या जातीमध्ये ह्याला घुंगरू म्हणायचं. ह्याच्यात तेल लय निघतं बरं का, तेलाचं प्रमाण जास्त असतं. आणि हे शेंगदाण्याला जरा चव पण असते. खरं आहे का?
हम्म.
कढई काय ठेवलं आहे आता?
काहीच नाही.
बर,
कोथिंबीर खायला आवडते मला.
वांगे चमकदार आहे का पण आपले?
हा, कसली भारी दिसते ती. काटा काढून टाकले तरी.
मस्त चमक आहे. बरी होती का बघ?
चांगली होती.
होती ना?
ठीक आहे. आता ही उपनल्यावर.
पण ह्या वेळेस साल आली नाही बरं का वर, आहे का नाही?
हा, तुरी भिजवल्यात ना.
भिजवल्यामुळे साल आहे ना, पण
हम्म. एखादी एखादी राहते तरी सुद्धा.
राहते ना,
हा, कारण नवीन तुरी येते ना.
चांगली व्हायला लागली का?
हम्म. तूर नवीन आहे, जुनी असली ना म्हणजे मग त्या साल सगळं निघून जातं. आणि आपण जात्यावरच बनवतोय बरं का. <laughs> हो, आपण जात्यावरच बनवतोय.
हां, मग जात्यावर बनवतोय, नाही तर मग काय मिलमध्ये बनवून आणतोय काय?
नाही, सांगितलं हो, सांगितलं.
दिसतंय का आता हे? हात बसला पण माझा पटा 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 उरकायला लागलाय आता.
होय, चांगलं जमतंय.
फास्ट, किती बी फास्ट म्हणलं तर किती बी फास्ट जमतंय आता.
तुम्ही तुरी भरडू लागायला लागला ना जातावर, मला असं वाटतं की माझा विठ्ठल मला मदत करू लागायला आलाय.
हा.
<laughs> खरंच वाटतं.
खरं? खरं?
खरंच वाटतं. चाललंय आता, वारं मस्त सुटलंय. जशी जशी इकडे डाळ होईल तशी तशी डाळ खरंच चांगलं आहे.
नाही, ए ह्या वेळेस बघ ना, हो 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 हो.
हातावर दोन्ही हाताने फुका म्हणजे लक्षात येते.
थोडी फुटती बरं का, एवढी तेवढी फुटणार आता.
हा, ते होतं तसं.
चला, ह्याला नीट करायचं अजून.
आणि एखादी एखादी तूर पण येते या. आपलं जात लहान आहे त्याच्यामुळे येते तूर.
डाळीला हीच चांगलं जात जात मोठ्या जात्यावर लय भुगा होणार नाही.
हा, हीच. त्याला घासले टाकते ती.
टाकावं लागतो ना.
पण ही निघत नाही ना त्यातनं, डाळ निघत नाही ना, आपलं ते दाण्या निघत नाहीत ना त्यातनं बाजूला.
हा.
चला आता मी ही जसं ती भरटतील तसं ही निवडून घेते हळूहळू हळू.
नाही, येते बऱ्यापैकी येते, पण नुकसान पण होते जरा, फुटती बी.
सगळ्यांची ऑर्डर द्यायला आठवडाभर होईल का?
होय, 4-5 दिवसात मी आज तुला ना,
आज पाणी पण आणा 2-3 खेपा, म्हणजे मग अजून तूर भिजू घालते.
हा, आज तुला ना मी जवळजवळ 10 किलो तुरी भरून देतो.
70 किलो डाळ पाहिजे म्हणजे एक क्विंटलभर भरडायची.
आणि अजून बी यायला लागले ते ऑर्डर, सगळेजण अजून आहे ते तयारच आहे ते सगळे.
क्विंटलभर डाळ आपल्याला ऑर्डर येऊन पडलेले.
पडलेले आहे ना.
हां, त्यामुळे पाणी आणा.
होईल होईल.
होईलचा नाही प्रश्न, पाणी अजून आणावं लागेल.
पाणी एकदम दोन दोन जार आणावं.
हां, एकदमच आणायचं 2-2 चार, म्हणजे तूर भिजू घालाय होईल.
हा, मला वाटतंय ती लय जरा भिजली का ग डाळ? ती तूर लय भिजली का ती? नाही ना?
नाही नाही,
लय फुगली का पाण्यामुळं?
फुगणारच की मग आता पाण्यात ठेवली म्हणल्यावर.
तिकडं पलीकडं कागदावर बी आपण तूर वाळायला घातली, भिजवून वाळायला घातली. ती वाळली नाही ना अजून का वाळली ती पलीकडची?
आता तीच दिली की
हो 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 हो, हीच आहे. होती होती डाळ होती. चालू आहे, चालू आहे करायचं. जीव थकून जातोय ना हो जात्यावर. तरी रोजची 10 किलो डाळ काढेन मी.
काढावीच लागल.
आहे का नाही?
ऑर्डर येऊन घेऊन ठेवल्यात म्हणल्यावर त्यांचा नको का द्यायला.
नाही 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 नाही, द्या द्या द्या, आपली तयारी आहे, आम्ही खंबीर आहे. काय काळजी करू नका, ज्यांना पाहिजे त्यांना मिळणार. हे ओरिजिनल.
करू काय गोळा
हां,
गोळा करू.
करा गोळा आता, लय वेळ नको तापायला, काय करायचं, गोळा करून ठेवू.
50 किलो तूर आहे बरं का ही.
होय का?
हा.
पण तुम्हाला मी एक सांगतो बरं का, डाळ बनवताना आमचं नुकसान होतं बरं का. कसं माहिती आहे का, डाळ फुटते, बारीक राळ पडते त्याच्यात, आणि ती काय आम्ही देत नाही. ती चाळून बघल्याला निघली का नाही, ती काय देत नाही आम्ही. ती बी डाळच असते, त्याच्यात बी प्रोटीनच असतं, पण ते खाली नुकसान होतं. तुम्हाला जर वाटत असलं की बाबा जरा महाग आहे, पण त्याच्या मागं नुकसान बी आहे ना हो आमचं. मग नुसत्या तुरी मग तुम्हाला देऊ का? तर बऱ्याच जणांना म्हणलं, मी म्हणलं ग तुरी देऊ का तुम्हाला? नाही नाही, आम्ही डाळ कुठं बनवणार. मी म्हणलं जिथं गिरणी आहे त्या का, ते गिरणीवाली डाळ बनवून देते ती, पण गिरणीवाली बी डाळ बनवून देत नाही ते आता.
शहरात नाही ती बनवून देतो, खेड्यात देते ती की.
आणि झालंय काय, ही जी ऐक की, ही जी मिलवाली आहे ती का, त्याला केमिकल लावते ती, केमिकल टाकते ती, तवा तर निघते, नाही तर डाळ अशी निघायची काय कारणच नाही की ग.
शहरात नाही केमिकल टाकते ती.
आणि एकदम पॉलिश करते त्याला, त्याला काय लावते ती त्यांची त्या जीवालाच माहिती कडे.
आपल्याला जाणून घ्यायची गरज नाही ना. आजपर्यंत आपण आयुष्यात मूग मटकीची फक्त डाळ आणली असेल कधीतरी, नाहीतर तुरीची, हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ, अजून काय
इकात मूग, मूग घरचं सगळं, घरचं सगळं.
हा मूग, ही चारी पण आपण घरीच डाळी बनवतो.
हां,
त्याच्यामुळे मटकीचीच कधीतरी आणली तर इतकी लागत बी नाही मटकीची, गरज पडत नाही आपल्याला जास्त.
पाणी गार आणलं होतं मी, उन्हाला ठेवलं, म्हणलं लय गार पाणी मला चालत नाही.
उन्हाला
हां झालं बरं आहे, आता पाणी पिऊन घेऊ. मग अशी आबाळ आलं होतं, पण आता आबाळ गेलं अजून. आणि चालू आहे डाळ काढायचं. हे बसली इथं. परत तुला कसं काय बरं आहे का? का अजून एखादं येडा जास्त घेऊ मी जात्याचा?
नाही, लय फुटल मग, लय फुटल, नको.
हां नको ना. आता ह्याच्यात बी काय होतंय, तुरी येते, ते अखंड तुरी येते बघा, ती सगळं निवडावं लागतं, म्हणजे सोपं नाही कुठली गोष्ट.
ते निवडावं लागतं
मिरच्याचं काय करणार आहे तिकडं आता? लय उन्हात बी ठेवून पांढऱ्या होत्याला.
अहो पण वाळल्याशिवाय कसं काय, वाळल्याशिवाय कसं काय, वाळू द्या की, तिखट करायचंय.
हां होय का? बरं,
तिखट संपलंय या, संपलाय, घरनं आणलाय मी लोडवरनं.
संपलाय का आपला मसाला? बरं,
करायचाय मसाला आपल्याला.
आता ह्या वेळेस चांगला झणझणीत झाला पाहिजे ना.
का गेल्या वेळेस नव्हता का मग?
मस्त झालता की. थोडा थोडाच करायचा, लय नाही तरी किलोभर लागतो ना आपल्याला.
हां
1 किलो, किलोभर केला तरी होतंय चांगला चमचमीत मस्तपैकी. थोडंसं जेवण झालं की असं व्हावं, थोडीशी चव लागली पाहिजे.
असं झालं पाहिजे. हां
पण लय बी तिखट उपयोगी नाही वाटतं एका मनाने, पण परत वाटतंय थोडंसं झणझणीतच असलेलं भारी आहे ना.
तुम्ही खरं तर मी सवय लावली तुम्हाला झणझणीत खायचं ना, आता मला सोसत आहे.
सोसं नाही ना, मग असं असतं. लोकाला वाईट सवय लागली की त्याचा परिणाम आपल्याला भोगावा लागते. तर
खरं आहे.
खरं आहे ना?
खरंय. तुम्ही आहे.
मी आधी जास्त तिखट खात नव्हतो, तू सवय लावली.
कसं सवय कशी लावली माहिती का? मी पण तुमच्यासारखीच भाजी बनवली, मला तिखट खायची सवयच होती. आणि दुसरी गोष्ट ही तर तात्यांना पण भाज्या सपाक झाल्या की तात्या तुम्हाला माहिती आहे ना कसं करतात, म्हणून ती भाजी तिखट करायची सवय लागली. आता तुम्हालाच खायची सवय लागली.
ऊन काय वाढायला लागले ग आणि त्यात ही पांढरं दिसतंय का रंग, त्याने तर लय किरण परावर्तित होते, ते नको वाटतंय इथं.
भयानक. आपण इथं काय होतं, तुम्ही केलं की इकडे मला निवडायला पण येत.
निवडाय सोपं, घरात धूळ होते ना,
आणि ही बारीक अशी कधी कधी ना पीठ येतं ना ह्याच्यातनं कधी थोडं थोडं, ते घरातले धुळा उडतंय.
ते अडचण पडत होते जरा. चला गाईंना पाणी पाजायचे. होतंय का ग तुझ्या मनासारखं का नाही होत?
तू येते वा एखादी एखादी.
तुरी येते तर त्याला हाताने रगडू जरा. हां, तसं उपाय करू. चला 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 चला, पाणी पाजून घ्यायची. चिंगे चिंग्या शांत आली वाटते का ग तुला?
नाही नाही, ती शांत येत नसतं,
ना नाही ना,
ती शांत येत असती वेळ
ती अशीच राहणार. ताणेच ती का?
वेळ झाला जरा,
टाईम झाला आज, थोडा उशीर झाला गायींना पाणी पाजायला.
लय लवकर बी पेत नाही.
पेत नाही ती, पण पाजून आपलं सावलेलं बांधलेली बरी आहे. स्वाम्या, हे स्वाम्या, पानगळ चालू झाली सगळ्याची. आपल्या इथं करंजाला लय उशिरा फुलं लागते ते बरं का.
हा
तिकडं मी गेलतो का, तिकडं पानगळ होऊन फुलं लागली करंजाला तिकडच्या भागात.
का बरं ती लाल माही आहे ना हो, हलकी रान आहे.
हलकी रान आहे जरा, ही भारी रान आहे ते ना, त्याच्यामुळं. पण आता आपल्या इथं कडुलिंबाला येतील आता, मोहर लागेल कडुलिंबाला, आहे का नाही? चला झालं पाणी बांधू बांधू ह्यांना सावली.
आता पानगळ चालू आहे की लिंबाची.
हां, कडुलिंबाची पानगळ चालू आहे आता.
मधमाशापासून काय आणला उठणंच होत नाही.
अगं बाय, माझा प्रयोग चालू आहे इथं. तू का मला त्रास देते कोणास ठाऊक?
मी कशाला त्रास देते, सांगते हो.
ते आजचं दाखवलं नाही, नाही तर दाखवलं असतं मगाशी. आपण काय केलंय, राणी मासे तयार करण्याच्या, म्हणजे एका वेळी तुम्ही 7, 8, 10 राणी मासे तयार करून पेट्या वाढवू शकता. त्याच्यासाठी मी काय केलंय, ते एक प्रयोग केला. आता ते सक्सेस होतोय का नाही तुम्हाला 4 ते 5 दिवसात समजेल. 4-5 दिवसात समजेल की, 4-5 दिवसात समजेल ते प्रयोग.
समजेल की. पण आता आपण कुठेतरी काम करायला चाललो होतो ना, तुम्ही इथं काय येऊन बसला?
काम करायला चाललोय म्हणजे आता गायींना आपल्याला मुरघास काढायचा आहे फक्त, बस. मुरघास काढला की झाला.
आणि माशा बघा इथं कशा बाहेर येऊन बसते त्या.
चौथेल्या मी मागं सरते.
लांब मागव मागव.
चला.
जाऊ आता.
मस्तपैकी झाडाला मिरच्या लाल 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 अशा चांगल्या मस्तपैकी पिकलेल्या आहेत. त्या तोडायची वेळ झालेली आहे, पण तोडणं झालं नाही आज मला. चला हो, चला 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 चला.
हम्म, हम्म, हम्म.
का बघत बसायचंच अजून?
नाही, 5 मिनिटं थांब, येतो लगेच.
5 मिनिटं म्हणलं की दिवस मावळतोय त्यावर.
नाही, दिवस मावळाच्या आधी जाऊ.
खरंच दिवस मावळायला गेलाय.
काढू त्यांना, मुरगाच ठेवायचा आहे फक्त, बाकी परत काय काम नाही आपल्याला.
तुरीचं बघायचं की.
वर.
नको का आज? बास का तेवढंच?
भास झालं की अगं, पाठ दुखती ती फिरवून फिरवून. सोपं आहे काय फिरवायचं ते?
बर. बर, मग मी करते बाकीचं नीटनेटकं.
रोज थोडं थोडं काढावं लागणार आहे एकदम, म्हणून नाही जुळणार ते.
चालतंय.